रायगडच्या सुधागड तालुक्यात सशस्त्र दरोड्यांनी गावकऱ्यांमध्ये पसरली दहशत. तलवार सदृश शस्त्रांचा धाक दाखवत घरातील सोने, रोकड, बँक पासबुक आणि चेकबुक असा मौल्यवान ऐवज केला लंपास. गावकरी हादरले, पोलिसांचा तपास. सुधागड तालुक्यातील डोंगराळ माळरान पठारावर असलेल्या हातोंड, गोंदाव आणि माठळ या गावात दरोडेखोरांनी अक्षरशः थैमान घातल्याचं समोर आलंय. ऐन पावसाळ्याच्या दिवसात रात्री 1 ते 4 वाजण्याच्या सुमारास 4 ते 5 जणांच्या सशस्त्र टोळीनं धुमाकूळ घालत घरांवर दरोडे टाकले. या टोळीनं कोयता आणि तलवार सदृश शस्त्रांचा धाक दाखवत घरातील सोने, रोकड, बँक पासबुक आणि चेकबुक असा मौल्यवान ऐवज लंपास केला. या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड दहशत पसरली. स्थानिक पोलिसांनी तपास सुरू केला. मात्र गावकऱ्यांच्या मनात या घटनेचं दाट भय असून दरोडेखोरांनी झटापटीत कुणाचा जीव घेतला असता तर काय घडलं असतं या विचारानं गावकरी हादरले. गोंदाव, हातोंड आणि माठळ या गावात सशस्त्र दरोडेखोरांनी एकामागून एक घरानं लक्ष्य केलं. गोंदाव येथील एका घरात चोरी करून दरोडेखोरांनी हातोंड गाव गाठलं. या टोळीनं घरातील लोकांच्या गळ्यावर कोयता ठेवत आणि तलवारीचा धाक दाखवत लूटमार केली. हातोंड येथील चव्हाण कुटुंबियांच्या घरात देखील दरोडेखोरांनी लूटमार केली. या दरम्यान गावकऱ्यांनी तात्काळ जांभूळपाडा पोलिसांना माहिती दिली. मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच दरोडेखोर पुढच्या गावात दरोडा टाकत होते, ज्यामुळे पोलिसांना त्यांचा पाठलाग करणं आव्हानात्मक ठरलं. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक शिवतारे, पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र दौंडकर, पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनं भेट देऊन तपास सुरू केला.
माझं नाव आहे अमोल वाघमारे. मी हातोंड या गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये आज रात्री 27 तारखेला रात्री 1 वाजल्यापासून ते सकाळी पहाटे 4 वाजेपर्यंत अतिशय भयानक अशी घटना घडलेली आहे की आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घरांमध्ये दरोडे पडलेले आहेत आणि दरोडेखोर आपल्यासोबत धारदार शस्त्राने लोकांची घरं फोडून, दरवाजे फोडून आत जाऊन लोकांच्या गळ्यावरती चाकू सुऱ्यांचा धाक दाखवून, गळ्यावरती चाकू सुरे ठेवून मारण्याच्या धमकी देऊन त्यांची घरं लुटलेली आहेत. घरातील सोनं, नाणं, पैसा, अडका घेऊन ते पसार झालेले आहेत. पोलीस फोर्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला असूनसुद्धा अजूनपर्यंत कोणी सापडल्याचं काय अजूनपर्यंत माहीत नाही.
ताई, काय नाव आपलं आणि एकूणच मध्यरात्री जो हा थरार घडलेला आहे चोऱ्यांचा आणि अतिशय वेगळ्या पद्धतीच्या चोऱ्या झालेल्या आहेत, काय वाटतंय तुम्हाला? नाव काय तुमचं?
आता माझे नाव सरिता चंद्रकांत पाठारे. आम्ही सगळे असे झोपलेलो हॉलमध्ये, तर त्यांनी काहीतरी 1:30च्या सुमारात ते दरवाजा खोलला आमचा, पूर्ण कपाट ओपन करून इकडं तिकडं सगळं केलं. थोडी 5-6 हजार रुपये कॅश होती ती नेली. तर आम्हाला थोडा आवाज आला, जाणवला. तर मिस्टर उठले तर त्यांना वाटलं काय सासरे बाथरूमला गेले असतील म्हणून त्यांनी पण लाईट चालू केली. तर बघितलं दरवाजा थोडा खोलून तर ते बाहेरच होते. तर एक होता तो डायरेक्टली बोलला, झुकेगी नाही साला पुष्पा. आणि त्यांनी कोयता जो होता तो दरवाजात घातला आणि एक दांडूक घातला. तर आम्ही दाबून ठेवला.
तर नंतर ह्यांना म्हटलं दोघांना का तुम्ही दाबून ठेवा. मी बाबांना आवाज दिला, बाबा झोपलेले, त्यांना काहीच माहिती नाही. त्यांना म्हटलं आपल्या घरात चोर शिरलेत. आम्ही जिनावरचं फालका ओपन केला, वरती गेलो आणि जोराजोराने आवाज दिला. आवाज दिल्याबरोबर मग ते साईडची लोकं थोडी उठली, पण त्याच्या 5 मिनटं आधी ते निघून गेले.
काय मनामध्ये सध्या भीती आहे अशा?
तर ते भीती आहे, कारण कसं आमच्या गावामध्ये कसं डोंगर भाग पडतो ना, लाईटीची व्यवस्था नाही आहे पोलावर, आणि रात्री अशी 10, 11, 12च्या दरम्यान म्हणजे पोलीसची गाडी राऊंडला यायला पाहिजे हो. कशी लोकं दुर्लक्ष करतात ना, असं होतच राहील हो. लोकांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे हो माझ्या मते.
आई, काय नाव तुमचं आणि नेमकी काय घटना झाली रात्री मध्यरात्री?
रात्री ते शोभा संभाजी वाघमारे, रात्री आम्ही झोपलेली, आम्ही तीनच, म्हातारी ना आम्ही दोघंजणं, आम्ही झोपलेली ना. हे रात्रीचं आलं ना, एकदम दरवाजा खडखड उघडला. तर मी बोललो का कोण आहे? तर माझा आलं धावत ना, माझं तोंडच दाबला आणि कोयता ठेवला मानावर. मग मला काय सुचलं नाही, मला बोलायला पण नाही, यांना काहीच नाही. आणि मग बघते तर ह्यांच्याकडे दोघंजणं आलं, तिकडे कपाट उघडला, तिकडे एकजण TV जवळ. आणि मी त्यांना बोलतोय का अरे काय करता, काय आहे आमच्याशी? तर मला बोलतं चिबस नाही तर कापून तुला.
कधी गेले ते घरातून बाहेर?
ते
अर्धा तास.
अर्धा एक तास होतं घरात, लाईटी बिटी सगळ्या लावल्या आणि सगळ्या शोधला. आणि मला बोलत मोबाईल दे. बोलू बाबा माझ्याजवळ कुठं मोबाईल आहे, माझ्याजवळ नाही. ह्यांचा मोबाईल नेला. बोलू माझ्याजवळ नाही मोबाईल. तर बोलते बघ दांडूक घालून तुया बोलते. आणि निघून गेलं आणि बाहेरनं कडी घातली.
बाबा, काय घटना होती, काय नाव तुमचं, नेमकं काय भीती आहे मनात?
संभाजी दामू वाघमारे. रात्री 2:30च्या दरम्यान हे लोक म्हणजे 5 लोक आली आणि त्याही काळे कापड घातलेले होते, मास्क पण काळेच घातलेले होते, टोप्या पण काळ्याच होत्या आणि त्यांच्या हातात कोयते होते आणि त्याला कोयते आणि ह्या होत्या पाट्याचे बनवलेले ते हे होते जाडमध्ये तलवारीसारखे, म्हणजे हे सारखं.
काय केलं त्यांनी येऊन?
त्यांनी माझ्या इकडं कोयता असा धरलेला आणि इकडं उभा राहिलेला ह्या बाजूला, इकडे बाजूला कोयता धरलेला. मग तो बोलायचा नाही, आवाज नाही करायचा. आणि नंतर माझ्या एक फटका मारला आणि खाली बसवलं. मला मला हे उचलायच्या पाठीमागं लागले, म्हणजे बिछाण्यातलं बिछाना उचलायला लागलं, ते संपूर्ण खोललं. तर मी मला खालीच बसवलेला आणि मग मी हा उठायला लागलो तर त्यांनी लगेच परत फटका मारला आणि तो मला बसूनच ठेवला. मग उठला मार खाते.
काय काय नेलं तुम्ही तुमच्या घरातलं त्यांनी?
वस्तू काय नेल्या त्यांनी?
हां, वस्तू दागिने नेले, पैसे नेले.
वस्तू काय? काय मनात भीती वाटली खूप? कसं वाटलं त्यावेळेस?
मग त्यावेळेस भीतीच वाटणार ना.
एकदम अटॅक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.